नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत शाळेचा डब्बा 5वी रेसिपी. आई आज काय गं डब्यात? तर आज आपण मस्त असा चमचमीत मसाला बटाट्याची भाजी पाहणार आहोत. तर कशी बनवायची यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सकाळच्या घाई गडबडीमध्ये अगदी पटकन तयार होणारी सर्वांच्याच आवडीची बटाटा भाजी कशी बनवायची, चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल इथे आपल्याला हे छान असं गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे आणि मोहरी आपल्याला छान अशी तडतडून द्यायची आहे. यानंतर यामध्ये आपल्याला एक उभा चिरून घेतलेला कांदा यामध्ये घालून घ्यायचा आहे. कांदा घातल्यानंतर इथे आपण थोडासा कढीपत्ता घालून घेतलेला आहे. आता आपण हा कांदा छान असा तेलामध्ये परतून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपल्याला एक 4 ते 5 मिनिटांपर्यंत हा कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत कांद्याचा कलर हा थोडासा गोल्डन कलर होत नाही तोपर्यंत इथे आपल्याला हा परतत राहायचा आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. 1 चमचा धणे पावडर आपण यामध्ये घातलेली आहे. आता इथे आपण हे उकडलेले बटाटे चिरून घेतलेले आहेत. बटाटे इथे आपल्याला जास्त असे उकडून घ्यायचे नाहीत. कुकरला फक्त इथे आपण 1 ते 2 शिट्टी देऊन घेतलेली आहेत, जेणेकरून बटाटे खूप जास्त शिजले जाणार नाहीत. आता यावरती आपण चवीपुरते मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घातल्यानंतर इथे आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत.
आता हे चांगले मिक्स करून घेतल्यानंतर यावरती आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि कोथिंबीर घातल्यानंतर यावरती झाकण ठेवून आपल्याला एक 5 मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. एक 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मस्त अशी चमचमीत मसाला बटाट्याची भाजी इथे तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा सकाळच्या घाई गडबडीमध्ये टिफिनसाठी ही रेसिपी नक्कीच देऊ शकता. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा. आणि हो, टिफीन रेसिपी इतर पाहिल्या नसतील तर नक्कीच इतर टिफीन रेसिपी पाहून घ्या.